मी अश्विनी कोल्हे, राजूर या गावची सरपंच आहे. दोन हजार एकोणावीसमध्ये जनतेतून आम्हाला निवडून दिलं आहे. तर आज जो जनसे जनसेवक दोन हजार पंचवीस हा पुरस्कार आम्हा आज जनसेवक हा पुरस्कार आम्हा दोन्ही जोडप्यांना जाहीर केला, त्याबद्दल मी NavaRashtra आणि navabharat या न्यूजपेपरचे प्रथमतः धन्यवाद मानू इच्छिते आणि त्यांनी आमच्या कामाची दखल घेऊन आम्हाला हा पुरस्कार आमच्या आमच्या पाठीवर शाबासकीची थाप दिली आहे, त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार मानते. आम्ही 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 जे गावामध्ये जे वेगवेगळी कामे केली आहेत किंवा मी सरपंच झाल्यापासून दोन दोन हजार एकोणावीसपासून जी गावामध्ये हर घर जल या अंतर्गत प्रत्येक गा प्रत्येक घराघरापर्यंत पाणी पोहोचवण्याचं काम आम्ही केलं आहे. गावातील पाणंद रस्ते, खडीकरण, सिमेंट कॉन्क्रीटकरण, गट गटार दुरुस्ती, तसेच गावामधील शाळेचे शाळेचे देखील भरपूर प्रमाणामध्ये सुधारणा करण्याच्या हेतूने आम्ही आमदार रोहितदादा पवार यांच्या यांच्या सहाय्याने खूप अशी कामे प्र क केली आहेत आणि काही कामे प्रगतीपथावर देखील आहेत.
खूप आजचा पुरस्कार म्हणजे खरंच खूप चांगलं वाटतं एक की आपण काम केलं त्याचं कुठंतरी फळ भेटलं, कुणीतरी एक शाबासकीची थाप मांडली, त्याबद्दल मी navabharat या याचे खूप खूप आभार मानतो.